सो हॅलो गाईस, तर तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता गणपती आलेत, तर गणपती आले नाही म्हणजे आता चाललो आहे गणपती आणायला. तर आता चाल हे बघा सगळे पोरांचे बघा सगळे कपडे वगैरे मस्त की घालून रेडी आहेत. आणि इकडे आपला जो मखर आहे तो रेडी आहे, फक्त आता इकडे खालती जे खालचं जे पडदा वगैरे आहे ना ते मारायचं आहे. तर आता सगळेजण आले का मग आपण निघूया. आणि पोरं खुश आहेत एकदम. बस बस बस, चलो गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा. तर चला सगळेजण आले, सगळेजण आले का मी भेटतो तुम्हाला आणि रेडी वगैरे होतो. तर चला. आणि हां थांबा थांबा, इकडे आई हे पावलं काढते.
A few minutes later.
तर गाईज मी रेडी झालेलो आहे आणि बघा सगळे पोरं पण आलेले आहेत सगळे. आणि पाऊस पडतोय ना एवढा, कालपासून त्यांनी हे करून ठेवले. आणि हे सगळे रेडी झाले, तुमचे पण रेडी झालेली आहे. तर चला आपण जाऊ आता गाडीमध्ये बसू. आणि आमची चिऊ पण रेडी झालेली आहे. हा, काय काही नाही, चला चला. तर गाईज आता आम्ही गाडीमध्ये बसलोय आणि चाललोय आता गणपती बाप्पा आणायला. आणि सगळी चंद्रा मेंढरा. हा, बोला हे गणपती बाप्पा बोला. तर चला आता डायरेक्टली आम्ही चाललोय गणपती आणायला आणि तिथे गेल्यावर मी तुम्हाला भेटतो. बाय. काय काय बोलतो त्यांना तू बाबू?
आम्ही चाललो गणपती
Guys, आता पोचलोय इथे आणि ते जी गौर वगैरे आहे ते घेऊन थांब.
परत फिरून इकडून आलो.
कल्याणला 6 वाजता निघलो तर 8 वाजता 2 घंटे कंप्लीट लागले.
काल आम्ही कल्याणमध्ये पण अटकलो. कल्याणची एक 6 वाजता फुल ट्रॉफिक मागे पडलो बाबू.
हा हा, घ्या घ्या, ठेवा. चलो मागे. तर गाईस, आहे आपले गणपती बाप्पा. गाईज, आता मी गणपती आणि गौर उचलतो.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
आता चालू केले.
तर गाईज, ॲक्च्युली ना आम्ही ते बाजा असतं टिमकी बाजा, तो घेतलेला. म्हणजे सकाळी फोन केला तरी बोलले की येतो म्हणून, आणि आता आयत्या टायमाला आम्ही टांग दिली. ही त्यातली एक टिमकीवाली आली, टिमकी नाही घेऊन आली पण ही. तर फायनली गाईज, आपले बाप्पा आणि गौरी मातेची मूर्ती आपल्या घरी आलेली आहे. तर ही माझ्या रूममध्ये आहे आणि ही बघा किती मस्त दिसते ना गौरी माता. बघा कशी हसते काळाच्या गाड्यामध्ये, वा. आणि यावर्षी जरा काहीतरी थोडं डिफरंट करायचं ठरवलं, म्हणून आम्ही गौरी मातेला साडी, अजून मंगळसूत्र, हे म्हणजे जे पण त्यांचे जे सिंहार असतं ना ते केलं आहे पूर्ण. आणि गणपती बाप्पाला पण मस्त की फेटा वगैरे, अजून धोतर वगैरे मस्त नेसवलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. गणपती बाप्पा बोलायला नका विसरू. आणि हां, हे बघा, एक मिनिट, हे बघा माझ्या रूममध्ये ही बघा ही एक फ्रेम पण मी इन्स्टॉल केली आहे. कशी वाटते फ्रेम, कडक की नाही? आणि हे बघा इकडे सगळे फोटोज, इकडे कृष्णाचा फोटो, TV. तर चला बघूयात जर अजून पुढे काय असेल. अजून हां आपलं मखराचं काम बाकी आहे, तो पूर्ण झालं ना मग तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. आणि जर काम करताना पण तुम्हाला थोडंसं दाखवतो. अजून थोडंसं काम बाकी आहे, तर मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. आणि इकडे पण काहीतरी काम चालू आहे. ओ, रात्रीचं जेवण, ओ my God, कोथिंबीर वडी चालली आहे. ओके, तर चला भेटतो तुम्हाला थोड्या टाइममध्ये.
तो गाईस, आता आहे ना किती 8:30 वाजले असतील आणि आमचं डेकोरेशन आहे तयार झालेलं आहे. 2 मिनटं थांबा फक्त, थोडंसं बाकी बाकी आहे. हां बोल. मग हाय गाईस कशाला बोलले? आणि हे बघा, इकडे बघा, इकडे आमची पत्ती चालू पण झाली. तर थोडंसं काम बाकी आहे, तुम्हाला लगेच लुक देतोय. ओके. तर गाईस, कसा वाटला आमचा हा डेकोरेशन? ॲक्च्युली हा जो डेकोरेशन आहे ना, घरच्या घरीच बनवला आहे. फक्त बघा, हे खांब, हे चार खांब, हे अजून हा चक्र, अजून हे जे कलरफुल दिसत आहेत ना, ते ते फक्त बाहेरून आणलेले आहेत. फक्त हा जे विठ्ठल देखील आहे ना, तो देखील आम्ही बनवला आहे. मागचा जो विठ्ठलचा टेक्स्चर आहे तो पण आम्ही बनवला आहे. अजून हे सगळं आम्ही बनवलं आहे. आणि हे बघा, मी काय रंगोले याला कमनट गेली अख्खी रंगवाला माझी. तर गाईज, वाजलेत आता 10, 10:30 झालेत. तर आहे ना, आपली बघा देवी आहे ना, तिला थोडस कस्टमाइज करतोय आम्ही. बघा, ही जी शाल दिसते ना, ही बघा, ही शाल ही टाकली आहे, तर थोडस लुक अजून एनहान्स झालाय असं वाटतंय आणि मस्त ही लुक दिसतोय आता.
आता बरोबर लागते.
आणि इकडे मेहंदी सेक्शन चालू आहे. आणि अजून आहे ना, हे बघा, ही साडी आहे ना, ॲक्च्युली त्याच्या बॉर्डरला काही नाही आहे ना, तर हे बघा, ही जी लेस आहे ना, त्या लेसची ही बॉर्डर काढून लावायची आहे.
गाईज, आता वाजलेत 12 आणि खूप टाईम झालं. इकडे सगळं तयारी झाली आहे उद्याची आणि इकडे मस्त की रांगोळीचं काम चालू आहे.
रांगोळी.
सॉरी, रांगोळी नाही, काय ते? मेहंदी, मेहंदीचं काम चालू आहे. आणि बाकी बाहेर थोडंसं आजपासूनच पत्ते वगैरे चालू झाले. तर आजच्या दिवसामध्ये एवढंच होतं. तर आपण भेटूया उद्या, म्हणजे जेव्हा बाप्पा आपला मखरामध्ये बसेल. आणि मखर कसं वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आवडला असेल हा व्लॉग तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्यामध्ये काय अजून सुधार झाले पाहिजेत की काय केलं पाहिजे. तर चला, मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये.
जाऊ दे ना बाबा.
तर चला, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.